चला मित्रांनो, आज आलो आहे आपण हे क्रिम्सनच्या बागात. आज जरा क्रिम्सनचं रान झटकून घेऊ, कारण कसं आहे, मोकळं होऊन जातं ते. आता तुम्हाला दाखवतो कसं झटकायचं. आता हा बघा, हा घड कसा आहे, हा पण बघा कसा आहे. तर झटकल्यानंतर किती मोकळे होत्या घड तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, झटकल्यानंतर एवढे तुमचे मणी पडतात. आणि हा बघा, झटकल्यानंतर घड किती मोकळं होतो हा बघा. तर चला, कसं झटकायचं तुम्हाला सांगतो मी. हे बघा, असं दोन्ही वलांडायला असे हात लावायचे, असं झटकायचं. क्रिम्सन व्हरायटी आहे. बघा किती मणी जातात खाली. तुम्ही पण असाच झटका, तुमची शॉर्ट बेरीज निघून जाईल. धन्यवाद. हे बघा, असं झटकायचं. इकडं कृष्णा झटकतोय. झटकल्यानंतर मस्त मोकळं होतं. तिकडं पावडर चालू आहे. हे बघा, तर तुम्ही या प्रकारे झटका, शॉर्ट बेरीज मणी पडून जाते. इकडं दीपकराव.